महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचा, महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचा. सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार 100% अनुदान. सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार 100% अनुदान. सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार 100% अनुदान. हम सब, हम सब, भारत माता की, भारत माता की. हम सब. सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार 100% अनुदान. सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार 100% अनुदान. सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार 100% अनुदान. भारत माता की, भारत माता की.
महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीच्या माध्यमातून आजचा आमचा आंदोलनाचा 63वा दिवस आहे. या 63 दिवसाच्या आंदोलनामध्ये आम्ही अनेक प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं केली आणि शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. यामध्ये अनेक वेळेला माननीय मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, अर्थमंत्री यांनी आश्वासन दिले, परंतु शब्द पाळला गेला नाही. परंतु कालच माननीय मुख्यमंत्री यांनी आम्हाला शब्द दिला की येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा आम्ही टप्पा वाढीचा निर्णय घेऊ आणि तुम्हाला न्याय देऊ. आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री यांना विनंती आहे की राज्यातील 70,000 शिक्षकांना आपण न्याय द्यावा, ही विनंती.